नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांचा आवडता काळ असतो आणि म्हणूनच या दिवसामध्ये आपण त्यांची भरपूर सेवा उपासना करत असतो. बघा मंडळी, आपल्या सर्वांना आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी हवी आहे आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनात सुख शांती समृद्धी येण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी, घराची मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी आपल्याला श्रावणात भगवान शिवशंकरांची उपासना आपल्याला करायची असते. बघा, भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी अनेक आपण व्रत या श्रावण महिन्यामध्ये आपण करत असतो. यापैकीच एक अत्यंत प्रभावशाली असे व्रत म्हणजे 16 सोमवारचे व्रत. आता हे जर व्रत आपण मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने जर केलं तर आपली कुठलीही इच्छा असो भगवान शिवशंकर ती पूर्ण करतातच. बघा, यामध्ये आपल्या घरामध्ये कुणाचा जर विवाह ठरत नसेल, संततीविषयी काही प्रॉब्लेम्स असतील, आर्थिक काही अडचणी आहेत, नोकरीविषयी, व्यवसायाविषयी कुठल्याही समस्येसाठी तुम्ही हे 16 सोमवारचे व्रत करा. तुमच्या सर्व इच्छा नक्कीच 100% पूर्ण होणार. मग आता हे व्रत कसे करायचे, कुणी करायचे, कुठे करायचे, या व्रताचे नियम काय आहेत, उद्यापन कसं करायचं, या व्रताचा संकल्प कसा करायचा, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आता हे 16 सोमवारचे व्रत कधी करावे? तर हे व्रत तुम्ही 16 सोमवारचे व्रत कुठल्याही सोमवारी तुम्ही सुरू करू शकता, पण शक्य झाल्यास श्रावणातील पहिल्या सोमवारीच आपल्याला हे व्रत सुरू करायचे आहे. असे केल्यास खूप चांगले मानले जाते. बघा, श्रावणात सुरू केले तर सलग आपल्याला 16 सोमवार हे व्रत आपल्याला करायचे आहे. प्रत्येक सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला स्नान करून, पूजा मांडणी करून आरती करायची, शिवस्तुती पठण करायची आहे. असं आपल्याला सलग 16 सोमवार करायचं आहे आणि 17व्या सोमवारी या व्रताचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. म्हणजे हे व्रत आपलं पूर्ण होतं आणि त्याची आपल्याला पूर्ण फलश्रुती मिळते. तर आता या व्रताचे काही नियम काय आहेत तर ते जाणून घेऊया. तर बघा, 16 सोमवार म्हणजे जवळजवळ 4 महिन्याचा कालावधी असतो आणि या 4 महिन्यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. बघा, शक्य नाही झाल्यास तुम्ही कमीत कमी प्रत्येक रविवारी सोमवारी आपल्याला हे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, आपल्या घरामध्ये सुद्धा शिजवायचा नाहीये. त्यानंतर परान्न वर्ज्य करायचं आहे, कांदा लसूण आपल्याला खायचा नाहीये. आपण व्रत ज्या सोमवारी सुरू करणार आहोत तेव्हा आपल्याला पहिल्या सोमवारीच आपल्याला पूजा मांडणी करून संकल्प करायचा आहे आणि नंतर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. म्हणजे हे व्रत आपलं पूर्ण सिद्धीस जातं आणि त्याचे पूर्ण संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आता हे व्रत कोण करू शकतं? तर बघा मंडळी, हे व्रत सर्वजण करू शकतात, स्त्रिया करू शकतात आणि पुरुषही हे व्रत करू शकतात. आता बघा, जर स्त्रियांना हे व्रत करताना काही मासिक धर्म, काही सुतक वगैरे काही अडचणी आल्या तर त्या सोमवारी आपण पूजा मांडणी वगैरे करायची नाही, फक्त उपवास करायचा आणि तो सोमवार 16 सोमवारामध्ये आपल्याला धरायचा नाही, कारण आपण पूजा केलेली नसते. तर 16 सोमवारची पूजा आपण आपल्या घरीही करू शकतो किंवा तुमच्याजवळ जर महादेवाचं एखादं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. बघा, आता हे व्रत आपल्याला भोळ्या भावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने आपल्याला हे व्रत करायचं आहे. हे व्रत करत असताना कुठलीही शंका, भीती आपल्याला मनामध्ये ठेवायची अजिबात नाही, कारण भोळ्या शंकराला भोळा भावच आवडतो, त्यांना दांभिकपणा अजिबात आवडत नाही. आता हा जो उपवास आहे तो आपल्याला उपवास करायचा, तर तो कसा करायचा? तर बघा, 16 सोमवारी आपल्याला 16ही सोमवार आपल्याला हा उपवास करायचा आहे. बघा, काही जण हा उपवास निरंकार करतात, म्हणजे पाण्याचा एक थेंबही घेत नाहीत सकाळपासून संध्याकाळपर्यंत. पण बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर करा, जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फळं खाऊन, दूध पिऊन सुद्धा हा उपवास करू शकता. बघा, दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. सायंकाळी स्नान करून पूजा मांडणी आणि रात्री चुरम्याचे लाडू खाऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आता चुरम्याचे लाडू म्हणजे काय? तर बघा, आपल्याला चपात्या करायच्या आहेत, गव्हाच्या पिठाच्या चपात्या करायच्या आहेत. त्यामध्ये दूध, गूळ आणि शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि ते चुरून चुरून एकजीव करून त्याचे आपल्याला लाडू करायचे आहेत, ज्याला चुरम्याचे लाडू म्हणतात. तर असे आपल्याला 3 लाडू करायचे आहेत आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये एक लाडू आपल्याला भगवान शंकरांना प्रसाद दाखवायचा आहे, त्यानंतर एक लाडू गाईला चारायचा आहे आणि एक लाडू खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे मंगळवारी सकाळी स्नान वगैरे झाल्याच्या नंतर आपण नेहमीचे पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे, पण सोमवारी फक्त एकच लाडू आपल्याला खायचा आहे. नंतर 16ही सोमवारी आपल्याला प्रदोष काळामध्येच आपल्याला ही पूजा करायची आहे. पूजेच्या अगोदर आपल्याला स्नान करायचे आहे, पांढरे वस्त्र नेसून आपल्याला ही पूजा करायची आहे. असे साधे सोपे नियम या पूजेचे, या 16 सोमवार व्रताचे आहेत. आता आपण हे जाणून घेऊ की या 16 सोमवारची पूजा कशी करायची, संकल्प कसा करायचा. तर बघा, आता ही पूजा करत असताना ही पूजा आपल्याला शक्यतो प्रदोष काळामध्येच करायची आहे. आता प्रदोष काळ म्हणजे कुठला, तर 4:30 ते 7:30चा जो काळ आहे संध्याकाळी सायंकाळी 4:30 ते 7:30चा काळ म्हणजे प्रदोष काळ. या काळातच आपल्याला पूजा करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आणि संध्याकाळी स्नान करून पूजा मांडणी करून आणि आपल्याला पूजा करायची आहे. बघा, आपल्याला फक्त पहिल्या सोमवारी संकल्प करायचा आहे, नंतर कुठल्याही सोमवारी आपल्याला संकल्प करायची गरज नाही, फक्त पहिल्या सोमवारी करायचा. आणि पूजा करताना आधी गोमूत्र शिंपडवायचं, ती जागा स्वच्छ करायची, चौरंग मांडायचा, त्यावर पांढरा कपडा टाकायचा, दिवा लावायचा, गणपतीचं पूजन करायचं आणि नंतर संकल्प करायचा आहे. आता बघा, संकल्प मी परत एकदा सांगते, पहिल्याच सोमवारी करायचा, परत करायचा नाही. आणि संकल्प करत असताना मनोमन भगवान शंकरांचे आपल्याला ध्यान करायचे आहे आणि नंतर उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये अक्षदा टाकायच्या, फूल टाकायचं आणि आपली इच्छा मनोमन भगवान शंकरांना सांगायची आणि त्यांना विनंती करायची. आणि नंतर म्हणायचं की हे भोळ्या, हे शंभूदेवा, हे शिवशंकरा, मी तुमचे आणि तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि म्हणायचं मी उपवास व्रत कथा वाचून मंत्र जप करून हे 16 सोमवारचे तुमचे व्रत करत आहे, माझं हे व्रत तुम्ही पूर्ण करून घ्या आणि माझी मनोकामना, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा, मी तुम्हाला नम्रपणे विनंती करत आहे, असं म्हणायचं. आणि ते जे आपल्या हातातील पाणी आहे ते खाली ताम्हणामध्ये टाकून द्यायचं आणि नंतर ते पाणी तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकायचं. आणि नंतर ते ताम्हण आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आणि देवाला नमस्कार करायचा. त्यानंतर ताम्हण स्वच्छ झाल्याच्या नंतर आपल्या देवघरामध्ये असलेली जी शिवलिंगाची पिंड, महादेवाची जी पिंड आहे, शिवलिंग असतं, तर ते घ्यायचं, त्या ताम्हणात ठेवायचं. त्यानंतर आपल्याला जर तुम्ही मंदिरात जर करणार असाल ही पूजा तर मंदिरामध्ये जाऊन सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि घरच्या शिवलिंगावरही आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना अगोदर पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर परत पाण्याने असा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय किंवा तुम्हाला जो कुठला महादेवाचा मंत्र आवडतो, जो येतो तो मंत्र म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर पूजा करायची. अभिषेक झाल्याच्या नंतर शिवलिंग बाहेर काढायचं, स्वच्छ पुसून घ्यायचं. पाटावर आपण गणपतीचं पूजन अगोदर केलेलंच आहे, तर तिथेच तांदळावर बेल किंवा बेलपत्रावर शिवलिंग ठेवायचं. महादेवाची भस्म लावून आपल्याला पूजा करायची आहे. अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची, जी तुम्हाला मिळतील ती फुलं अर्पण करा. त्यानंतर बेलपत्र अर्पण करा, शक्य झाल्यास 108 बेलपत्र अर्पण करा आणि महादेवाची आपल्याला छान प्रकारे पूजा करून घ्यायची आहे. पूजा झाल्याच्या नंतर त्यांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य आपल्याला चुरम्याचे लाडूचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. 3 लाडू करायचे, जो की मी मागे सांगितलाच आहे, त्याप्रमाणे नैवेद्य दाखवायचा. नंतर आपल्याला 16 सोमवारच्या कथेचे वाचन करायचे आहे. शक्य झाल्यास घरातील सर्वांनीही कथा ऐकायची आहे. त्यानंतर शिवस्तुतीचं पठण करायचं. शिवस्तुती म्हणजे कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणेंद्री माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी, ही शिवस्तुती आपल्याला करायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आरतीमध्ये पहिली गणपतीची, नंतर देवीची, नंतर भगवान शंकरांची, अशा प्रकारे आरती करायची. प्रसादाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तीनपैकी आता जे आपण 3 चुरम्याचे लाडू करणार आहोत त्यापैकी एक गाईला चारायचा, एक देवाला दाखवायचा आणि एक लाडू खाऊन आपल्याला स्वतःला खायचा आणि उपवास सोडायचा आहे. बघा, हा लाडू गव्हाच्या पोळीचा जरी असला तरी हा लाडू 16 सोमवाराला चालतो, याने उपवास आपला मोडत नाही. पूजा आरती झाली, प्रसाद घेतल्यानंतर रात्री आपल्या जर तुम्हाला भूक लागली असेल, तुम्हाला नाही तेवढ्यामध्ये भागलं तर तुम्ही दूध फळं खाऊ शकता, हे खाल्लं तरीही चालेल. मात्र आपल्याला जेवण करायचं नाही. जेवण हे आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी आपली पूजा उचलल्याच्या नंतरच जेवायचं आहे. मंगळवारी सकाळी उठून स्नान वगैरे केल्याच्या नंतर पूजेवर आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहे. संपूर्ण पूजा आपल्याला उचलून घ्यायची आहे. जे निर्माल्य फुलं वगैरे आहे ते निर्माल्यात टाकायचं, बाकीचे जी पूजेचं साहित्य आहे जे जागच्या जागेवर ठेवायचं आणि पूजा उचलल्याच्या नंतर तुम्ही जेवण करू शकता. म्हणजे आपण जेवणात जे पदार्थ खातो ते पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही 16 सोमवारचे हे व्रत करायचे आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक सोमवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. संध्याकाळी स्नान करून पूजा मांडणी करून शिवलिंगावर अभिषेक करा, पूजा करा, नैवेद्यात चुरम्याचे लाडू खायचे आहेत, दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. असं आपल्याला सलग 16 सोमवार करायचे आहे. आता बघा, यामध्ये जर स्त्रियांना काही अडचण आली, मासिक धर्म वगैरे काही जर झालंच तर अशा वेळेस ते जे सोमवार गेलेले सोमवार आहेत त्या सोमवारी फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे आणि 16 सोमवारामध्ये हा सोमवार आपल्याला धरायचा नाही. जर काही कारणाने पुरुषांनी जर हे उपवास केले, त्यांना काही बाहेर गावी वगैरे कुठे जावं लागलं किंवा स्त्रियांनाही काही जर आलं तर खंड पडू नये म्हणून उपवास करायचा. फक्त पूजा करायला जर नाही जमलं तर सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे, पण तोही सोमवार आपल्याला 16 सोमवारामध्ये धरायचा नाही. अशा प्रकारे आपल्याला 16 सोमवारचं व्रत करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं, कधी करायचं, तर बघा आता हे 16 सोमवार आपल्याला अशाच पद्धतीने प्रत्येक सोमवारी पूजा करायची आणि नंतर 17व्या सोमवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता 17व्या सोमवारी अगदी याच पद्धतीने आपल्याला पूजा वगैरे करायची, चुरम्याचे लाडू करायचे, नैवेद्य दाखवायचा. आरती झाल्यानंतर नैवेद्याचे 3 भाग करायचे आहेत आणि तुमच्या जवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यांना नंतर ते 3 लाडू आहे, 3 आपण नैवेद्य केला आहे त्याचे 3 भाग करायचे. त्यातील एक भाग आपल्याला महादेवांना अर्पण करायचा, दुसरा भाग गाईला चारायचा, तिसरा भाग आपल्या घरातील सर्वांना आजूबाजूला जे काही असतील त्यांना आपल्याला वाटप करायचं आहे. सोबतच आपल्याला पंचपक्वान्नाचाही नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची, त्यांना विनंती करायची आहे. आणि बघा, उद्यापनाच्या दिवशीच आपल्याला ज्या वेळेस आपण घरी येऊ तेव्हा 16 सोमवारची कथा वाचायची आहे, शिवस्तुती म्हणायची आहे, आरती करायची आहे, प्रसाद घरातील सर्वांना वाटायचा आहे. आणि बघा, या उद्यापनाच्या दिवशी दानालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. यथाशक्ती आपल्याला जसं घडेल तसं आपल्याला या दिवशी अन्नदान करायचं आहे. याचकांना करा, तुम्ही भिकाऱ्यांना आपल्याला तृप्त करायचं आहे. होईल तेवढं या दिवशी आपल्याला अन्नदान करायचं आहे. या अन्नदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. बघा, या दिवशी गाईला, कुत्र्यालाही आपल्याला घास घालायचा आहे. उद्यापनात बरोबरच बरेच जण बघा या उद्यापनाला 16 जोड्यांना म्हणजे 16 जोडप्यांना, स्त्री पुरुष जोडप्यांना जेवू घालतात. शक्य झाल्यास तुम्हीही असं करू शकता, पण नाही शक्य झालं तर अन्नदान, फक्त अन्नदान करा, याला खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोळ्या भावाने श्रावणात आपल्याला हे 16 सोमवारचं व्रत सुरू करायचं आहे. आणि भोळा शंकर हा भक्तीचा भुकेला आहे, तो फक्त श्रद्धेनेच संतुष्ट होत असतो. कुठलीही शंका भीती मनात ठेवू नका, फक्त श्रद्धेने तुम्ही हे 16 सोमवारचं व्रत करा. भगवान शिवशंकर तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करतील. तर अशा प्रकारे आपल्याला 16 सोमवारचं व्रत करायचं आहे, उद्यापन करायचं आहे. तर ही माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.